हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर कसे आहात सर्वजण? सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आहे रविवार. हा जो व्हिडिओ आहे तो रविवारचा आहे आणि तुम्हाला कालच पाठवायचा होता पण तो राहून गेलेला आहे. सकाळी सकाळी रोज पाऊस पडत आहे चांगला, जसं काय पावसाळा म्हणजे पावसाळा तर आहेच चालू, पण रोजच पाऊस येत आहे. असं छान वातावरण होतं थोडंसं, म्हणजे एकदम बाहेर सकाळी सकाळी एक छान वाटत होतं. असं मी काय केलेलं होतं, मला श्रावणाची जी स्वच्छता होती ती झालेली नव्हती. म्हटलं चला थोडं थोडं करून आपण करूया. तर म्हटलं देवघर वगैरे स्वच्छ करून घेऊया, उद्या श्रावण सोमवार आहे आणि आपल्याला पूजा वगैरे आहे, तर थोडंसं देवघर पण क्लीन असायला हवं. देव आणि देवघर जे आहे ते मी आज क्लीन करून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, सर्व घरातल्या जी जाळ्या वगैरे आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि तसेच ही जी घड्याळ आहे बाजूला तीसुद्धा काढून घेतलेली आहे आणि पुसूनसुद्धा ठेवलेली आहे. त्याचबरोबर ही जी फ्रेम आहे तिच्या मागे थोडंसं बारीक बारीक जाळे होती. लाईट नसल्यामुळे मोबाईलला चार्जिंग कमी होती, चार्जिंग कमी असल्यामुळे मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. त्यामुळे जी पण सगळी क्लिनिंग केलेली आहे देवघराची आणि देवाची, तर ती तुम्हाला सगळी मी दाखवण्यात नाही आली, पण देव आणि देवघर दोन्हीची पण क्लिनिंग छान कशी करून घेतलेली आहे. आणि त्या सोमवार असल्यामुळे काय केलेलं आहे, थोडंसं बाहेर आलेले आहे. तर टिपटिप असा पाऊस चालू होता, आठवडा बाजारसुद्धा भरलेला होता आणि ते जवळच महादेवाचं मंदिरसुद्धा होतं. तर म्हटलं चला आपल्याला फुलं आणि बेल वगैरे जे आहे तो घेऊन यायचा आहे, त्याचबरोबर महादेवाचं दर्शनसुद्धा घेऊन येऊ आणि थोडंसं भाजीपालासुद्धा घेऊन येऊ. त्यासाठी आम्ही आलेलो आहोत इकडे मंदिराकडे. तर हे बघा, ह्या किती उंच पायऱ्या आहेत आणि पाऊस पडलेला आहे त्यामुळे वल्ल्या झालेल्या आहेत. तर जाताना थोडंसं जपून चालत जावं लागतं. आणि पाऊस पडून गेल्यामुळे खरंच आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त आणि फक्त तुम्हाला थोडासा आपल्या निसर्गातल्या वातावरणाचाच आहे. आणि इथे खरंच मी नेहमी येत होते आणि हे तुम्हाला मी बऱ्याच वेळेस शेअर केलेलं आहे. हा तर जसं इथे एक दोन मुख्य गोष्टी आहेत. एक तर निसर्गरम्य वातावरण आहे, थोडंसं शांत आणि फ्रेश आपण बसू शकतो आणि दुसरं म्हणजे निसर्गाचं सानिध्य आणि देवाचं दर्शन, हे दोन्हीही इथं एकत्र होतं. आणि सायंकाळच्या वेळेला खरंच एकदम पक्ष्यांचा किलबिलाट, देवाचं दर्शन आणि निसर्गरम्य वातावरण, या दोन्ही तिन्ही गोष्टी एकत्र येतात ना, खरंच छान वाटतं मनाला आणि मन एकदम शांत, समाधान, स्तब्ध माणूस इथं जर बसला ना तर छान वाटतं. पण आपल्याला कसं असतं, आपलं जीवनच सगळं घाईघाईचं, कुठेही जा कधीही जा, प्रत्येक वेळेस आपल्याला वेळेतच जायचं असतं, वेळेतच यायचं असतं, त्यामुळे आपल्याला तेवढा वेळ आपल्याकडे नसतो.
इकडं पाण्याचं हे.
बघा इथं वरून ज्यावेळेस आपण बघतो ना त्यावेळेस किती सुंदर असं इथलं वातावरण दिसत आहे. आणि इथे इथला जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला बऱ्याच वेळेस शेअर केलेला आहे. चला असो, आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आलेलो आहोत भाजी मार्केटमध्ये. भाजी मार्केटमधला जो व्हिडिओ आहे तो मी जास्तीचा काढलेला नाही आहे, कारण तिथं खूप गर्दी होती आणि गर्दीमध्ये फोन, पाकिट वगैरे चोरी जाण्याची सुद्धा शक्यता असते. आणि माझं एक वेळेस गेलेला पण आहे, फोन आणि पर्स दोन्हीही गेलेलं आहे, त्यामुळे मी ते काही शेअर नाही केलेलं. आणि इथे जे हे समया वगैरे आहेत त्या उद्याच्या पूजेसाठी मी काय केलेले आहेत, स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि हो, मी म्हटलं चार्जिंग संपली होती मोबाईलची, त्यासाठी मी व्हिडिओ काढला की नाही मी बघितलाच नाही, पण प्रतीक्षानं का ह्यांनी दोघांपैकी एकाने कोणीतरी थोडासा काढून घेतलेला आहे. तर बघा, वेळेस देवघराला अशी डिझाईन असते त्यावेळेस पूर्ण म्हणजे जी पण पूर्ण डिझाईन आहे ना ती पूर्ण आपल्याला कपड्यानं स्वच्छ करून घ्यावी लागते. त्यावेळेस ते स्वच्छ होतं, नसतं त्याच्यामध्ये धूळ वगैरे असेल तर ती तशीच राहते, कारण वरतून आपण हात फिरून घेतो पण मध्ये थोडीफार असेल ना तर मग ती तशीच राहते. तर ती आपल्याला मध्ये म्हणजे कपडा वगैरे टाकून स्वच्छ करून घ्यायची असते. आणि पाणी जे आहे ते मी ह्याच्यामध्ये शॅम्पूचं करून घेतलेलं आहे. आणि हे इथे बघा देव मस्त असे उजळून ठेवलेले आहेत. तर असो अशा प्रकारे देव आणि देवारा ह्या दोघांची सुद्धा क्लिनिंग झालेली आहे. तर चला बघूया आजची पूजा आपली कशी झालेली आहे, थोडीशी तुम्हाला शॉर्टकटमध्ये शेअर करते.
तर चला, इथं आपली साधी सोपी जी पूजा आहे ती झालेली आहे. आणि प्रतीक्षानं बघा इथं छोटंसं जे आपले कालचे देवाचे फुलं होते ना राहिलेले, ते काय केलेले आहे तर डेकोरेट म्हणून डेकोरेशन केलेलं आहे. असं म्हणतात की वाहिलेल्या फुलाची रांगोळी वगैरे नको काढायला, पण गुलाबाची फुलं छान होते, तर म्हटलं चला थोडंसं डेकोरेट म्हणून ठेवूया. आणि हे तोरणं वगैरे जे आहेत ते सुद्धा मी काय केलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. तर असो, जेवढी होईल तेवढी स्वच्छता मी आज करून घेतलेली आहे. बाहेरसुद्धा जायचं होतं दुपारून आणि आज संडे असल्यामुळे सगळ्यांचंच काम कसं निवांत होतं, त्यासाठी जास्तीचे कामं करायचे होते पण तेवढे काही झाले नाहीत. असं जेवढे होतील तेवढेच केलेले आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.